नमस्कार, मी उमा तुमच्या सर्वांचं उमाज किचनमध्ये अगदी मनापूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहे अगदी मराठवाडा स्पेशल मऊ लुसलुशीत आणि जाळीदार जी आमरस बरोबर खाल्ले जाणारा धिरडे. आज आपण ही रेसिपी बनवणार आहे. एकदम स्पेशल रेसिपी आहे जी आंब्याच्या सीझनमध्ये बनवली जाते. चला तर मग सुरू करूया. अगदी अचूक प्रमाणात ही रेसिपी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ हा स्किप न करता लास्टपर्यंत पूर्ण पहा. तर त्यासाठी तीन वाटी येथे मी ज्वारीचं पीठ हे चाळून घेतलेले आहे. पीठ हे भांड्यामध्ये टाकताना कोणत्याही एकाच भांड्याचा वापर करा. तर मी एकाच भांड्याने तीन वाट्या येथे ज्वारीचं पीठ घेतलेले आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यानंतर दीड वाटी येथे गव्हाचं पीठ हे टाकायचं आहे. जेवढं आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच्या निम्मा आपल्याला गव्हाचं पीठ हे घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ देखील मी येथे चाळून दीड वाटी टाकलेले आहे. ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ हे टाकून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार एक चम्मच मीठ येथे मी टाकून घेतलेले आहे. यामध्ये चार ग्लास हे पाणी टाकून पीठ हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. कोण कोण धिरडे बनवताना यामध्ये हळद आणि तिखट पण घालतात, पण आपल्याला हे धिरडे आमरस बरोबर खात असतो, त्यामुळे यामध्ये मी तिखटचा वापर अजिबात केलेला नाही. तिखट टाकल्याने हे चांगलं लागत नाही, त्यामुळे मी यामध्ये तिखट आणि बाकीचे मसालेसुद्धा यामध्ये टाकलेले नाही. फक्त गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ आणि चवीनुसार मीठ टाकून यामध्ये चार ग्लास पाणी टाकून याचे मी साधी सोपी पद्धतीने धिरडे बनवणार आहे, जे आमरस बरोबर खाल्ली जाते. मराठवाडा स्पेशल असणारे धिरडे साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवत आहोत. तर पिठामध्ये जर असे गुटळ्या राहिल्या तर गुटळ्या हे अशा फोडून घ्यायच्या पळीने. या बॅटरची थिकनेस कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. याचे धिरडे बनवण्यासाठी आपण हे बॅटर अशा पद्धतीने घेऊ शकतो. तुम्हाला जर इन्स्टंट हे धिरडे बनवायचे असेल तर यामध्ये खाण्याचा सोडा अर्धा चम्मच, खाण्याचा सोडाऐवजी तुम्ही यामध्ये इनो देखील अर्धा चम्मच घेऊ शकता. पण खाण्याचा सोडा आणि इनो न वापरता हे पीठ मी आंबवणार आहे. आता हे बॅटर आपल्याला पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनटं झाकून ठेवल्याने यातील जे गुठळ्या असतील ते फुटून जातील. हे साईडला ठेवून दिल्याने आपले पीठ हे छान भिजतं आणि धिरडे देखील हे छान बनून तयार होतात. आता पंधरा मिनटं हे झालेले आहे. याच्यावरचे ताट मी काढते. तर तुम्ही पाहू शकता पीठ हे खाली बसले आणि पाणी हे वर आले. हे आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि प्रत्येक धिरडे घालताना बॅटर हे मिक्स करूनच पॅनवर किंवा तव्यावर घालायचं आहे. तर धिरडे बनवण्यासाठी गॅसवर मी पॅन ठेवलेले आहे आणि पॅनवर तेल असं लावून घेतले. अगोदर तेल लावून पॅन असं चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि पॅन असं गरम झालं तर धिरडे हे टाकताना गॅसची फ्लेम हे स्लो करायची आणि एक ते दीड चम्मच यामध्ये धिरड्याचे बॅटर पॅनवर टाकून ते फिरवून घ्यायचं.
तुम्हाला लहान मोठे कोणत्याही साईज शेपचा धिरडे बनवायचे असेल तर लहान मोठे हे धिरडे तुम्ही बनवू शकता, पण अलगद हाताने असं पळीच्या साहाय्याने ते फिरवून घ्यायचं. आता या पॅनवर या धिरड्यांवर प्लेट झाकून किमान अर्धा मिनिटासाठी हे आपल्याला कमी हीटवर धिरडे छान असे भाजून घ्यायचं आहे. तर अर्धा मिनिटं हे झालेलं आहे, त्याच्यावरचं प्लेट मी काढते. वरची साईड हे कोरडी झाली, थोडीशी वाफ या धिरड्यांना दिल्यानंतर आपल्याला धिरडे हे पलटी करून घ्यायचे. हे पहा, अलगद असा धिरडे हे पलटले जातात, अगदी पातळ मऊ लुसलुशीत धिरडे हे बनतात. एक साईड हे पलटी करून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल असे टाकून घ्यायचं आणि अजून त्यावर आपल्याला झाकण ठेवून छान असं ते भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण धिरडे हे बनवलेले आहे. अगदी कमी वेळेत कमी साहित्यामध्ये हे मऊ लुसलुशीत पातळ असे धिरडे हे बनतात. तव्याला हे बिलकुलही चिकटलेले नाही, अगदी मस्त कलर याचा आलेला आहे आणि खूप छान असे धिरडे हे बनवून आपले तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे दुसरे धिरडे देखील मी तुम्हाला बनवून दाखवते. तर दुसऱ्या वेळेस पॅनवर अजिबात तेल न टाकता धिरडे मी हे टाकून घेणार आहे. तर पुन्हा एकदा बॅटर हे छान असं मिक्स करून पॅनवर हे बॅटर या पद्धतीने टाकायचे. तर बॅटर टाकताना गॅसची फ्लेम हे लो ठेवायची, म्हणजे धिरडे हे दोन्ही साईडनी छान असे भाजले जातात. पहिल्या प्रोसेसनुसार आपल्याला यावर प्लेट ठेवून अर्धा मिनिट हे त्याला वाफ देऊन घ्यायची आहे धिरड्यांना. अर्धा मिनिटानंतर त्याच्यावरचं प्लेट काढायचं, थोडीशी याच्यावरची वाफ हे जाऊन द्यायचं, त्यानंतर हे पलटी करून घ्यायचं. तर हे पहा किती सुंदर धिरडे हे बनवून झालेले आहे. अशाच प्रकारे आपण सर्व धिरडे हे बनवून घेऊया. दोन्ही साईडनी छान असं हे भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आमरस बरोबर हे धिरडे आपण खाऊ शकतो, खूप छान असे लागतात. तर पाहू शकता एकदम पातळ मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हे धिरडे हे बनवून तयार झालेले आहेत. मस्त थंडगार आमरस बरोबर गरमागरम धिरडे हे आपण बनवून घेतलेले आहे. तर मराठवाड्यामध्ये एकदम स्पेशल पदार्थ आहे, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ हा आवडल्यास एक लाईक अवश्य करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.